सर्व मान्यवरांचे धन्यवाद.
स्वागत स्वीकारलं महाराज साहेबांचे आभार. शिवाजी गाडे सर यांना विनंती की त्यांनी मंचावरती स्थानापन्न व्हायचं. मी आदरणीय श्री शिवाजी गाडे सरांना विनंती करेन की त्यांनी मंचावरती स्थानापन्न व्हायचं. या कार्यक्रमाची आणि या पक्ष कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी एवढंच सांगू इच्छितो की Maharashtra च्या राजकारणामध्ये वाढत चाललेली विषमता आणि शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारसरणीला जात असलेली तिलांजली या सर्व अराजकीय परिस्थितीमध्ये Maharashtra ला एका नवीन राजकीय पर्यायाची, खास करून मराठवाड्याला तरी एका चांगल्या राजकीय पर्यायाची नितांत गरज होती आणि तो पर्याय Maharashtra समोर आज अतिशय सकारात्मक पद्धतीने उभा आहे आणि तो म्हणजे परिवर्तन शक्ती. या परिवर्तन शक्तीमध्ये सर्व जाती धर्मातील, भटक्या विमुक्त समाजातील, दुर्लक्षित झालेल्या वर्गातील आणि समाजातील सर्व स्तरातील बंधू भगिनी एकत्रित येऊन या Maharashtra ला एक चांगली राजकीय व सामाजिक वळण लागावं यासाठी Maharashtra भर आज महाराज साहेब Chhatrapati Sambhaji maharaj साहेब आज फिरत आहेत. महाराज साहेबांनी जे शाहू फुले आंबेडकर विचारसरणी पेरली आणि जी पेरलेली विचारसरणी संरक्षित करण्यासाठी आज महाराज साहेब फिरत आहेत, त्यांच्यासाठी त्यांना समर्थन म्हणून, त्यांच्या विचारसरणीला संरक्षण म्हणून आणि Maharashtra च्या हितासाठी येणाऱ्या 20 तारखेला आपल्या सर्वाला पेनाचे या समोरील बटन दाबून, या चिन्हासमोरील बटन दाबून या विचारसरणीचा विजय करायचा आहे. आणि म्हणून तुमच्या आमच्या विचारसरणीचा एक प्रतिनिधी Maharashtra च्या कायदे विधिमंडळात असावा म्हणून महाराज साहेबांनी आपल्याला संदीप भाऊ शिरसाट यांसारख्या एका दमदार युवकाला, जो कुठल्याही अडीअडचणीमध्ये 24 तास लोकांच्या अडचणीमध्ये हजर असतात आणि म्हणून आपल्याला दिलेला योग्य पर्याय आहे. मी या कार्यक्रमाची सुरुवात करत असताना या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी आदरणीय डॉक्टर जमील देशमुख सर यांना विनंती करतो की त्यांनी या पक्ष उद्घाटन कार्यालयाचं प्रास्ताविक करावं. डॉक्टर जमील देशमुख सर.
सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. आज आपल्या ऐतिहासिक आज आपल्या ऐतिहासिक शहरात परिवर्तन महाशक्तीच्या अधिकृत उमेदवार, सर्वांचे लाडके तरुण व तडफदार उमेदवार संदीप भाऊ शिरसाट यांच्या कार्यालयाच्या उद्घाटनानिमित्त Maharashtra Swarajya या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय Chhatrapati Sambhajiraje व सर्व परिवर्तन महाशक्तीचे मंचावर उपस्थित सर्व जिल्हा अध्यक्ष व पदाधिकारी, कार्यकर्ते व उपस्थित सर्व जनसमुदाय, आपण सर्वांना माहित आहे की पूर्ण Maharashtra भर विधानसभेच्या निवडणुकीचे वारे सुरू आहे. या निमित्ताने सर्व उमेदवार आपापल्या परीने कोणी जात, धर्म व आपल्या आघाडीनुसार मत मागणे याची प्रक्रिया सुरू आहे. परंतु परिवर्तन महाशक्तीच्या वतीने जे अधिकृत उमेदवार आहे ते आपल्या कार्यशैली सर्व गुण संपन्न, सर्व जनसामान्याच्या अडीअडचणीमध्ये काम करणारा, अहोरात्र समाजातील सर्व घटकांना न्याय व हक्क मिळवून देणारा व सर्वांच्या अडीअडचणीत काम करणारा अष्टपैलू व्यक्तिमत्व असणाऱ्या तरुण तडफदार संदीप भाऊ शिरसाट यांच्या प्रचारानिमित्त आपण इथं उपस्थित आहोत. यासाठी आपल्याला सर्व पक्षाच्या वतीने, महापरिवर्तन महाशक्तीच्या वतीने जे सर्व मान्यवर उपस्थित आहे हे सर्व आपल्याला मार्गदर्शन करतील. परंतु प्रास्ताविकच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो की आपण आपल्या स्वतःसाठी बाजारात जात असताना जे स्वतःसाठी खाद्यपदार्थ असो किंवा वापरण्याच्या वस्तू असो याची निवड करताना आपण 10 वेळेस त्याला मागं पुढे बघतो, त्याची क्वालिटी, त्याची कशा प्रकारे आपल्याला योग्य रीतीने ते कशी निवड करायची यासाठी आपण त्याची निवड करतो. परंतु 5 वर्षाच्या या कालावधीसाठी आपण आपला लोकप्रतिनिधी निवडताना आपण सर्वांना विनंती आहे की आपण सुद्धा याची खात्री करून आपला लोकप्रतिनिधी कसा असावा, आपल्या समाजासाठी व देशासाठी अहोरात्र झटत असणारा अशा उमेदवाराला आपण निवडून द्यावं अशी मी अपेक्षा करतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद डॉक्टर साहेब. मी या ठिकाणी महाराज साहेबांच्या सूचनेनुसार आपल्या पश्चिम मतदारसंघाचे लाडके उमेदवार आदरणीय श्री संदीप भाऊ शिरसाट यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं.
जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय शाहू महाराज. सर्व महामानवाला अभिवादन करतो. हो घातलेल्या सार्वत्रिक विधानसभा 108 पश्चिम मतदारसंघामध्ये जी निवडणूक लागली आहे त्यामध्ये मी उमेदवारी दाखल केलेली आहे. 8 दिवसा पहिले एक प्रसंग घडला. मी एका पक्षामध्ये कार्यरत होतो, वंचित बहुजन आघाडीमध्ये. तिथं मला पक्षाने तिकीट नाकारलं. मागच्या वेळेस मला 27,000 मतदान होतं. काही स्थानिक आमदारांनी तिथं त्या गोष्टीची डील केली आणि तो विषय तिथंच थांबला. असो, मी महाराजांकडे गेलो. महाराजांनी मला सहारा दिला, पाठीवर हात टाकला आणि म्हणे तू लढ. आणि महाराजांची भूमिका ही स्वराज्याची, जे शिवरायांची भूमिका आहे तीच भूमिका संभाजी महाराजांची आहे. स्वराज्यामध्ये 12 पगड जाती हे सगळे मावळे, आपण त्या काळामध्ये जे मावळे होते त्याच पद्धतीनं आता संभाजी महाराजांनी नव्याने Maharashtra स्वराज्य पक्ष उभा केला आहे. त्याच पद्धतीने आपल्याला लढायचं आहे. आणि येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला 12 नंबर बटन आणि महाराजांनी जी निशाणी निवडलेली आहे, महाराजांनी आताच एका डिबेटमध्ये सांगितलं होतं की त्या पेनाच्या नीबमध्ये महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शाही म्हणजे shivaji maharaj अशी त्या निशाणीचे स्वरूप आहे.
तर येणाऱ्या काळामध्ये संभाजी महाराजांचे विचार आपण या पश्चिममध्ये पेरले पाहिजे. सर्वांनी मला साथ द्यायला पाहिजे. 12 तारखेला आपलं 12 बटन नंबर दाबायचं आहे 20 तारखेला. साहेब, या मतदारसंघामध्ये विकास कधीच झाला नाही. या 15 वर्षापासून जे आमदार निवडून आलेले यांनी विकासाचं कधीच काम केलेले नाही. इथे एक दिवस आड पाणी किंवा रोज पाणी अशी योजना त्यांनी वारंवार त्यांच्या परिपत्रकात जाहीर केली, परंतु आजपर्यंत असा विषय कधी झाला नाही की आम्हाला पाणी आलं. आता प्रचारामध्ये ज्यावेळेस मी रॅल्यांमध्ये फिरत होतो तर समस्या जाणून घेतल्या, तर बऱ्याच लोकांच्या समस्या अशा आहेत की काही लोकांना ड्रेनेजचं सुद्धा पाणी येतं. पदमपुरा भागामध्ये ते नगरसेवक म्हणून उभे होते संजय शिरसाट, तर त्या भागात सुद्धा त्यांनी आतापर्यंत कोणता विकास नाही केला. रोड नाही, पाणी नाही, ड्रेनेज नाही, तर ते पूर्ण मतदारसंघाचं काय करतील? गेल्या काही 2.5 वर्षा पहिले दोन पक्षामध्ये फूट पडली, सरकार इकडच्या तिकडे झाले, इकडे तिकडे बसले, दोन शिवसेना झाली. आम्हाला त्यांच्या भांडवलाशी काही घेणं देणं नाही. त्यांचे खोके त्यांना लख लाभो, जनतेला फक्त विकासाशी घेणं देणं आहे. त्यांच्या वैयक्तिक भांडणासाठी मला वाटतं की आपण त्यांना मतदान करायला नकोय. त्यांच्या घरातलं भांडण त्यांनी चव्हाट्यावर आणलं आणि जनतेला मतदान मागताय. तर मला वाटतं महाराजांनी एक पर्याय दिलाय, महाशक्ती आपल्या मागे उभे, महाराज आपल्या सोबत आहेत, तर आपण त्यांना मतदान रूपी हा संदीप शिरसाट विधानसभेत पाठवला पाहिजे. तर मी एवढं सांगू इच्छितो की या मतदारसंघामध्ये कोणत्याही प्रकारचे विकास झाले नाही, फक्त आश्वासन झालेले. आणि शिवसेना मशाल आणि शिवसेना बाण या दोघांचे जे वाद आहे ते फार मोठ्या लेवलला गेलेले आहे. तर महाराजांनी इथं पाहता आपल्या शहरामध्ये पाऊल टाकलंय, तर महाराजांच्या सगळे पाठीशी राहा, मला विधानसभेमध्ये पाठवा अशी विनंती करतो. 12 नंबर बटन आहे, निशाणी पेनाची नीब आहे. 20 तारखेला सकाळी माय माऊली सगळ्यांनी मला आशीर्वादी मतदान करावं एवढी विनंती करतो आणि थांबतो.
धन्यवाद संदीप भाऊ. आपण Maharashtra तील विदारक झालेली राजकीय परिस्थितीवर केलेलं भाष्य आणि त्या विदारक परिस्थितीतून जन्माला आलेला हा सक्षम पर्याय परिवर्तन महाशक्ती, या परिवर्तन महाशक्तीचे प्रमुख आणि ज्या घराण्यावरती, ज्या रक्तावरती ह्या Maharashtra तील मातीला गाव तांडा वाडी वस्तीवरील गोरगरीब कष्टकरी करणाऱ्या शेवटच्या घटकातील माणसाला आजही तितकाच अतूट विश्वास तसाच निरंतर टिकून आहे आणि त्या विश्वासाला साजेसं असं व्यक्तिमत्व आदरणीय श्री Chhatrapati Sambhaji maharaj साहेब यांना मी विनंती करतो की आपण आपले विचार मांडावे.
छत्रपती shivaji maharaj.
परिवर्तन महाशक्तीच्या वतीनं स्वराज्याचे अधिकृत उमेदवार माननीय संदीप शिरसाट, इथं दुसरे परिवर्तन महाशक्तीचे प्रहारचे उमेदवार संभाजीनगर मध्यमधले डॉक्टर प्रमोद मुतळे, स्वाभिमानी पुरस्कृत कन्नडचे उमेदवार माननीय मनोजराव पवार, आमच्यावर आलेले Swarajya पक्षाचे उपाध्यक्ष माननीय आप्पासाहेब पुणेकर, प्रहारचे जिल्हाध्यक्ष माननीय सुधाकर शिंदे, कृष्णा साबळे, कुणाल राऊत, रमेश पाटील, भाऊसाहेब थोरात, सन्माननीय व्यासपीठ विचारमंच आणि इथं उपस्थित सर्व पत्रकार बंधूंना, उपस्थित सर्व आपले संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे उपस्थित सर्व बंधू भगिनी, या 3-4 दिवसात पूर्ण Maharashtra पिंजून काढत असताना अनेक पत्रकारांनी मला नेहमी प्रश्न विचारला की राजे, नेमकं हे विस्थापित लोक हे प्रस्थापितांची टक्कर कशी देणार? आणि मला आनंदाने सांगायचंय की आमचा उद्दिष्टच हा आहे, पुढं काय होणार ह्याच्याकडे लक्ष न ठेवता जे आयुष्यभर स्वप्न बघत असतात, स्वप्न पाहत असतात की आपल्याला सुद्धा आमदार व्हायचंय, आम्हाला काही खासदार व्हायचंय, या घराणेशाहीच्या पुढे आम्ही जाऊ शकत नाही. 30-30 वर्ष आमदार आहेत, 40-40 वर्ष त्याच्या घराण्यात एक खासदारकी किंवा आमदारकी असते. या लोकांना आम्ही लढा कसा देणार? आमच्याकडे पैसा नाही, आमच्याकडे त्याची रसद सुद्धा नसते. आणि म्हणून त्याच्यासाठी परिवर्तन महाशक्तीच्या वतीनं प्रामुख्याने सुद्धा या Swarajya पक्षाची निर्मिती झाली. आणि तुम्ही जर पाहिलं असाल की या 75 वर्षात इतकं राजकारण गढूळ झालेलं आहे. एवढं राजकारण गढूळ Maharashtra ने कदापि केव्हाही पाहिलेलं नाही. लोकांना समजत नाहीये नेमकं काय चाललंय. मी अमेरिकात गेलो होतो 7-8 महिन्याच्या अगोदर, त्यावेळी Shivrajyabhishek सोहळ्याच्या माध्यमातून मला तिथं बोलवलं होतं. त्या अमेरिकातल्या भारतीय लोकांनी मला विचारलं की राजे Maharashtra त नेमकं काय चाललंय हे तुम्ही सांगा. आणि मला सुद्धा इतकं वाईट वाटलं की आपण Maharashtra चं कौतुक करायच्या ऐवजी Maharashtra च्या बद्दल राजकीय जे खेळखंडोबा चालू आहे त्याच्याबद्दल मला बोलावं लागलं आणि मला सांगावं लागलं की दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी, काँग्रेसला माहिती नाही नेमकं ते काय करायला लागलेले, भाजप तर हा सगळा खेळ रचून बसलेले आहेत आणि वाईट वाटत होतं. आता उदाहरण तुमच्या शिवसेनेत सुद्धा इथं दोन उमेदवार आहेत. आता नेमकं कोण गद्दार आणि कोण सज्जन, का दोघंही गद्दार, ह्याच्यावर विश्लेषण करणं गरजेचं आहे. आता एकनाथ शिंदे गट हा इकडे आला महायुतीत होता, एकनाथ शिंदे त्यातनं बाहेर पडला आणि भाजप बरोबर गेला, तर हे गद्दार झाले. हो, गद्दार झाले, काही चुकीचं नाही. म्हणजे एका वेगळ्या पक्षातनं बाहेर पडणं आणि परत स्वतंत्र एक लाईन घेणं ही गद्दारीपणाच आहे. पण तुम्ही उद्धव ठाकरेंना सुद्धा तुम्ही स्वच्छ म्हणणार का? त्यांचा सुद्धा इथं उमेदवार उभा राहिलेला इथं, ते काय एकदम सरळ आहेत का? त्यांनी भाजपच्या बरोबर युती केली, भाजपच्या बरोबर उद्धव ठाकरे शिवसेनेने युती केली आणि त्यावेळी ती शिवसेना होती आणि युती करून बहुसंख्य मतदार, बहुसंख्य आमदार त्यांच्याकडे आले, ते सत्तेत जाऊ शकले असते. पण कोण खुर्चीवर बसणार? खुर्ची महत्वाची आहे मुख्यमंत्र्याची त्यांना, आणि म्हणून त्यांनी ते सोडलं आणि कोणाच्यावर गेले? महाविकास आघाडीच्यावर गेले. म्हणजे ज्यावेळी बाळासाहेब ठाकरे काय म्हणतात, कदापि आयुष्यात शिवसेना हे काँग्रेसच्या बरोबर जाणार नाही, वेळ पडेल राजकारण सोडू पण काँग्रेसच्या बरोबर जाणार नाही, हे बाळासाहेब ठाकरेंनी केलं. आणि बाळासाहेब ठाकरेंचे चिरंजीव उद्धव ठाकरे काय करतात? आपल्या स्वतःच्या खुर्चीसाठी, आपल्या स्वार्थ साधण्यासाठी ते काँग्रेसच्या बरोबर महाविकास आघाडी बरोबर. ही गद्दारी नाही का? ही नाही का गद्दारी? आणि म्हणून तुमचे दोन्ही इथं प्रतिस्पर्धी जे उमेदवार आहेत संदीप शिरसाटांच्या समोर, हे सगळे गद्दार आहेत, हे सगळे गद्दार आहेत. आणि म्हणून संदीप शिरसाट, तुम्ही काही घाबरायचं नाही. ते मी तुमचा सर्व रिपोर्ट वाचत होतो, या सर्व रिपोर्टमध्ये काय देते दिसते, ते पैशानी रसदनी दोघंही उमेदवार ताकदवान आहेत. आपल्याला पैशाची गरज नाही आहे. आपल्याला इच्छाशक्ती, आपल्याला Maharashtra कसा घडवायचा आहे, आपल्याला सुसंस्कृत Maharashtra घडवायचा आहे, आपल्याला shivaji maharaj, शाहू फुले आंबेडकरचा विचार घेऊन Maharashtra आपल्याला घडवायचा आहे, हा डोळ्यासमोर घेऊन जायचा. तुमच्या मागं Sambhajiraje, हा काही किरकोळ व्यक्ती नाहीये. आम्हाला खऱ्या अर्थाने चांगला Maharashtra घडवण्यासाठी खरं आपलं भाषण सुद्धा कशात पाहिजे, आपलं भाषण Maharashtra ला आपल्याला काय द्यायचंय. इथं संभाजीनगरमध्ये तुम्ही जवळ एवढं संभाजीनगर एवढं मोठ्या मोठ्या पट्टीने वाढायला तुम्ही संभाजीनगरसाठी काय केलंय? संभाजीनगर हा स्मार्ट सिटी म्हणून मोडलं जातं.
ते काय तुमचा प्लॅन? इथं IT park का नाहीये तुमच्या इथं? त्या IT पार्कच्या बद्दल तुम्ही विषय मांडायला पाहिजे. इथं उडान पूल बांधला, उडान पूल बांधला तुमच्या इथं, आणि उडान पूल बांधल्यानंतर काय झालं? अरे इथं खाल्लं गाड्यात जात नाहीत, बरोबर आहे ना? गाड्या जात नाही काय, बस जात नाहीत, म्हणून तो पूल काढून टाकू. ही काय पद्धत आहे? हे कसलं नियोजन आहे? ह्याच्यावर काय बोलत नाहीत. हे शिवसेनेचे, आत्ताचे शिवसेनेचे, म्हणजे पूर्वी ते कुठलं धनुष्यबाणच्या शिवसेनेचे मोठे मोठे गप्पा ठोकत असतात. नुसतं गप्पा ठोकून होत नाही. 3-3 वर्ष तुम्ही किती त्याच घराविषयी तेच तुम्ही तेच विषय बोलत, त्याच्यावर नुसतं एवे धावे घालायचे. तुम्ही ह्या संभाजीनगर पश्चिमसाठी काय केलंय ह्याच्यावर सुद्धा काय केलं चर्चा नाही. म्हणजे विस्थापितांनी लढाई लढायचीच नाही का? मगाशी मला पत्रकार बंधूंनी विचारलं की त्या प्रस्थापितांचं म्हणणं आहे की हे महाविकास आघाडीला सपोर्ट करणारी टीम आहे. काय मूर्ख आहे सगळं, मूर्खता आहे सगळे. म्हणजे आम्ही आमच्या जीवनात संदीप शिरसाट ह्या माणसाला आमदार करायचं नाही काय? ह्यांनी स्वप्न नाही बघायचं. मागच्या इथे बहुजन वंचित मध्ये उभा होतं, 25,000 मतदान त्यांना पडलं. आज ठीक आहे, काही ते कारण असो त्यांच्या त्यांचं जमलं नसेल किंवा त्यांना वाटलं असेल की आपण स्वराज्यामध्ये येऊ, संभाजीराजेंच्या बरोबर येऊ आणि आपण काहीतरी एक परिवर्तन घडू. या माणसाने बघायचं नाही का स्वप्न? म्हणजे ह्या प्रस्थापित लोक आहेत त्यांनी स्वप्न बघायचं का? आणि मला आश्चर्य वाटते असे प्रश्न काय केले जातात. असो, जे काय असेल ते, पण माझी तुम्हाला मनापासून शुभेच्छा आहेत. आपण कुठे खचून जायचं नाही. वेळ आपल्या आता 4-5 अजून 6 दिवस आहेत, एवढंच बघा. जे मतदान होणार ते संदीप शिरसाट म्हणून कोरवा 12 नंबर आपला आहे, पेनाचं निम सांगा, नाही तर 12 नंबर बघायच्या ऐवजी दुसरा नंबर दुसरा शिरसाट बघतील, तिथं मतदान करतील. हा नाही तर असं नाही आहे. आपला आपण चांगले आपण परिवर्तन घडवणारा हे शिरसाट आहे. ते माजलेले शिरसाट आहेत, ते पुढारी हे माजले टगे आहेत सगळे. आम्हाला माजलेले टगे नकोय. आम्हाला खऱ्या अर्थाने shivaji maharaj, शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन जाणारे शिरसाट पाहिजे. आम्हाला डॉक्टर प्रमोद दुथडे हे पाहिजे. आम्हाला कन्नडचे मनोज पवार हे पाहिजे. आणि अशा दृष्टिकोनातून आपण येत्या 20 तारखेला पेनाचे निब या संदीप शिरसाट यांना बटन दाबून मोठ्या मताधिक्याने त्यांना निवडून द्यावं हे मी विनंती करतो. आणि डॉक्टर प्रमोद दुथडे यांची बॅट आहे, लक्षात ठेवा, त्यांना सुद्धा मोठ्या संख्येने मतदान करावं हे मी इथं विनंती करतो. आपले स्वाभिमानी शेतकरी संघाचे पुरस्कृत उमेदवार, हे तर रोलर आहे मोठा, रोलरच म्हणायचं ना, रोड रोलर, तर रोड रोलरना सुद्धा बटन दाबून मोठ्या मताधिक्याने त्यांना निवडून द्यावं हे मी विनंती करतो. आणि हा हा आणि मी आनंदराज आंबेडकर साहेबांना सुद्धा माझा मध्यंतरी फोन झाला होता आणि त्यांनी मोठ्या मनाने त्यांनी माझा शब्द पाळला. शेवटी काय बाबासाहेब आंबेडकरांचे ते नातू आहे आणि मी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा पणतू आहे आणि म्हणून माझ्या शब्दाला त्यांनी ना म्हटलं नाही. त्यांनी लगेच आनंदराज आंबेडकरांनी एक स्पेशल केस करून संदीप शिरसाटांना त्यांनी पाठिंबा दिलाय आणि म्हणून त्यांचा सुद्धा आंबेडकरांचा सुद्धा तुम्हाला पूर्ण पाठिंबा असल्यामुळे तुम्ही आता तुमचं घोडं सुटले जोरात, म्हणून तुमचा विजय हा निश्चित आहे. तुम्ही स्वतःचा आत्मविश्वास ठेवा. त्या बाकीचे जे उमेदवार तिकडे जे असतील शिवसेनेचे, कसले शिवसेनेचे, स्वतःला सुसंस्कृत समजणार, पण ते खऱ्या अर्थाने गद्दारच आहेत, दोघेही गद्दार आहेत. हा, दोघेही गद्दार आहेत आणि सगळे राजकीय टगे आहेत, म्हणून आपल्याला त्यांचं काही बघायचं नाही. आणि म्हणून तुम्ही जोरात जावा, तुम्ही आपल्या संभाजीनगर पश्चिम मधला कसा विकास घडू शकताय, आपल्याला परिवर्तन कसं घडवता येईल या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी नियोजन करावं, एवढंच बोलतो. आणि रिपब्लिकन सेनाने सुद्धा सपोर्ट केलेलं आहे. इथं हे काय या सगळ्यांनी काय हे सगळे त्यांचे, हा रिपब्लिकन सेनाचे प्रामुख्याने सरसेनापती आनंदराव आंबेडकर साहेबांनी तर प्रमुख आहेत, पण त्यांच्यावर मिलिंद बनसोडे असेल, काकासाहेब गायकवाड असेल, शुद्धोधन मोरे असतील, अक्षय बनसोडे असतील, विनोद वाकोडे असतील, सुनील पांडे असतील, राहुल कानडे असतील, राजेश भालेराव असतील आणि सगळे रिपब्लिकन सेनेचे सचिन निकम असतील आणि त्यांचे सर्व पदाधिकारींना मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी संदीप शिरसाटांना पाठिंबा दिला. आपली सर्वजण एकत्र येऊन लढाई लढू आणि खऱ्या अर्थाने परत एकदा शाहू महाराजांचं, शिवाजी महाराजांचं नाव, महात्मा फुलेंचं नाव, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आणि शाहू महाराजांचं हे सगळं आपण परत एकदा उज्ज्वल करू. आणि एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय Maharashtra, जय Swarajya.
संदीप भाऊ तुम आगे बढ़ो, संदीप भाऊ तुम आगे बढ़ो.
कट करायला लागू.